गोष्ट सांगायच्या बाळराजांना, शिवबाराच्या शिवबाराजांना राजमाता सांगायच्या की एक जंगल असतं, त्या जंगलामध्ये एक सिंहीण असते. ती सिंहीण आत्ताच चार नव्या पिलांना जन्म देते. चार सिंहिणीला चार बछडे होतात. चार बछडेला जन्माला घालून ती सिंहीण बछड्यांना इथं जन्माला घालते, लांब जाऊन खडकावर बसते. ती चार आत्ता जन्माला आलेली बछडे त्या आईकडं मिणमिणत्या डोळ्यानं बघत असतात. त्यांना माहित आहे आई आमची आहे, ती येईल, आम्हाला घेऊन जाईल, आम्हाला दूध पाजेल. तर पण ती आई काही पिलांजवळ यायला तयार होत नाही, आई काही पिलांकडे पुढे जायला तयार होत नाही. ते बघताय ते बघताय पण आई काही उठायला तयार होत नाही. म्हणून चार पिलांपैकी एक पिलू उठतं आणि बघता बघता त्या सिंहिणीकडे जायला सुरुवात करतं. पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल टाकतं आणि सिंहिणीकडे जाऊन दूध प्यायला सुरुवात करतं. तसं दुसऱ्या पिलाच्याही लक्षात येतं, सिंहीण काही इथं येणार नाही, म्हणून दुसरं पिलू सुद्धा तिकडे जातं. पहिलं, दुसरं, तिसरं, तिन्ही पिलं जाताना सिंहिणीकडे दूध प्यायला दूध प्यायला सुरुवात करतात. पाच मिनिटं होतात, दहा मिनिटं होतात, पण हे चौथं पिलू मात्र विचित्र असतं. हे चौथं पिलू मात्र उठायला तयार नसतं. ती सिंहीण त्या मिणमिणत्या डोळ्यानं चौथ्या पिलाकडे बघते. त्या सिंहिणीला खात्री आहे, चौथं पिलू उठेल, चौथं पिलू येईल आणि माझ्याकडे दूध प्राशन करेल. पण चौथं पिलू काही उठायला तयार नाही होत. चौथं पिलू काही सिंहिणीकडे येत नाही. सिंहीण विचार करते, विचार करते आणि त्या तीन दूध पिणाऱ्या पिलांपासून लांब होते. आमची आई कशी असते माहित आहे? आमची आई ना ज्याला चांगलं येतं ना त्या पोराची जास्त काळजी घेत नाही हो. त्याला म्हणते तुला पाय आहे, तुला हात आहे, तू जगामध्ये कसाही चालशील ग. पण ज्या घरामध्ये स्पेशल चाइल्ड, एक एक अपंग, एक दिव्यांग मुलगा जन्माला येतो ना, त्या आईला विचारावं जगणं काय असतं. ती आई उभी राहते आणि उभी राहून जोरदार डरकाळी देते. जसा डरकाळीचा आवाज त्या चौथ्या पिलाच्या कानापर्यंत जातो ना, तसं पिलू धाडदिशी उभं राहतं. पहिलं पाऊल टाकायला सुरुवात करतं, दुसरं पाऊल टाकायला सुरुवात करतं आणि धाडदिशी कोसळतं. जसं पिलू कोसळतं तशी ती सिंहीण क्षणाचा विसंब क्षणाचा सुद्धा विचार करत नाही, झपदिशी पाऊल टाकते आणि त्या चौथ्या पिलाला खाऊन टाकते. जगातील एकमेव आई असेल जिनं स्वतःच्या पोटच्या पिलाला सुद्धा खाऊन टाकलं. आपल्या प्रत्येकाच्या मनाला हा प्रश्न पडला असेल, त्या सिंहिणीनं असं का केलं असेल? त्या सिंहिणीनं त्या चौथ्या पिलाला जगू दिलं नाही. त्याचं कारण आहे, त्या सिंहिणीनं जोरदार डरकाळी दिली आणि त्याला सांगितलं, अरे तू ऐरा गैरा नाही, तू सिंहाचा पुत्र आहे. आणि शिवाच्या पुत्रांना लुळा पांगळा जन्माला येऊन चालत नाही. मग शिवाच्या पोरांनी जगलं सुद्धा शिवासारखंच असलं पाहिजे आणि मेलं सुद्धा शिवासारखंच असलं पाहिजे.